अनधिकृत बांधकामं आणि भूमाफियांची दादागिरी हा कल्याण डोंबिवली महापालिका परिसरातील गंभीर प्रश्न आहे. महापालिका हद्दीतील रेरा प्रकरणातील पासष्ट बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने महापालिकेला नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिले आहेत. या भागातील अनेक नागरिकांना याचा फटका बसलाय. त्यातच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारशांच्या नावे असलेल्या जागेवर डोंबिवलीतील भूमाफियांनी सात मजल्यांची बेकायदा इमारत उभी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कल्याण शीळ फाटा रस्त्यालगत असलेल्या दावडी परिसरातील व्यंकटेश पेट्रोल पंपाच्या मागच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव यशवंत आंबेडकर यांच्या नावे जागा आहे. या जागेच्या महसुली कागदपत्रांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू Prakash Ambedkar, Anandraj Ambedkar, भीमराव आंबेडकर, रमाई तेलतुंबडे यांची नावे आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारशांच्या नावावर असलेल्या भूखंडावर भूमाफियांनी अतिक्रमण करत सात मजल्याची इमारत उभारली होती. या प्रकरणी तक्रार येताच KDMC महापालिकेने या संबंधित विकासक ललित महाजन यांच्यासह भूमाफिया विरोधात एम I T P अंतर्गत गुन्हा दाखल करत कारवाई सुरू केली. POLICE बंदोबस्तात आज ही इमारत जमीनदोस्त करण्याची कारवाई सुरू करण्यात आली. मोठ्या जेसीबी यंत्रणासह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांकडून ही इमारत जमीनदोस्त करण्यात येते. विशेष म्हणजे या जमिनीच्या सात बारा उतार्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar आणि Anandraj Ambedkar यांचे नाव आहे. त्यामुळे येथील रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या कारवाईसाठी KDMC महापालिकेत सातत्याने पाठपुरावा सुरूच ठेवला होता. त्यानुसार आज पाडकामाला सुरुवात करण्यात आली. नेमकं हे जमिनीचं प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. डोंबिवली जवळ असलेल्या दावडी येथे सेंट जॉन शाळेसमोरील भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातेवाईकांच्या नावावर असलेल्या भूखंडावर भूमाफियांनी सात मजली इमारत उभी केली. या जमिनीच्या सात बारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू Prakash Ambedkar, Anandraj Ambedkar यांच्यासह आणखी दोन नावे आहेत. दरम्यान आपल्या भूखंडावर अतिक्रमण होत असल्याचे लक्षात येताच Anandraj Ambedkar यांनी संबंधित भूमाफियाला जाब विचारत याची माहिती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देत या प्रकरणी मदत करण्याची मागणी केली होती. त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आनंद नवसागरे यांनी या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार करत हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची मागणी केली होती. मागील अडीच वर्षांपासून नवसागरे या प्रकरणी पाठपुरावा त्यांनी केला होता आणि या दरम्यान एका विकासकाने अर्धवट काम सोडले होते. त्यानंतर दुसऱ्या विकासकाच्या मदतीने संबंधित भूमाफियाने अर्धवट राहिलेल्या इमारतीचे काम पूर्ण केले.
मात्र नवसागरे यांच्याकडून तक्रारींचा व कारवाईचा मा-, कारवाईची मागणी करण्यासंदर्भातील पाठपुरावा सुरूच होता. या दरम्यान पालिका प्रशासनाच्या वतीने विकासक ललित महाजन यांच्यासह भूमाफिया विरोधात मानपाडा POLICE ठाण्यामध्ये तक्रार करण्यात आली आणि यासंबंधी आता एम आर टी पी अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर आज या इमारतीवर POLICE बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने तोडक कारवाई सुरू करण्यात आली. ही इमारत आता लवकरच जमीनदोस्त करण्यात येणार असल्याची माहिती KDMC कडून देण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली या विभागामध्ये जमीन जागेच्या विषयांवरून अनेकदा वाद होताना दिसून येत असतात. त्यात आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारशांची जी जागा होती त्या जागेवर आता इमारत बांधली गेल्याने सगळीकडूनच संताप व्यक्त केला जातोय. तर कल्याण डोंबिवली या विभागातील हे जे जमीन जागेचे जे वाद असतात याबाबतची तुमची प्रतिक्रिया काय आहे? यासोबतच ही जी इमारत बांधली गेली होती तिच्या तोडकामाला आता सुरुवात करण्यात आली आहे, याबाबतची प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि देशभरातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.